हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. तुम्ही कशा आहात? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज आम्ही फिरायला चाललो बघा. आज तुम्ही सारखं प्रश्न करत होते ना लाईव्हवर, म्हणून आज काही तर कारण काढून फिरायला चाललंय बघा. श्री वगैरे सगळे टोपी वगैरे घातलं चाललं आणि बाहेर खूप म्हणजे खूप पाऊस आहे. आम्ही चाललो गणपती बुकिंग करायला आणि पाऊस आहे म्हणून कपडे सगळं घरात वाळू घातले आणि इथं फूल तोडून घेत आहेत रिक्षामध्ये ठेवायला. आणि सौम्या पळत पळत चालली बघा, हातात बॅग वगैरे कसं घेतली बघा. आणि एवढं राडा आहे की पाऊस खूप झालाय ना, म्हणून रस्ता सगळं राडं राडं झालंय हो, पाणी राडं पाणी राडं सगळीकडं. हो का, इकडं चालली सौम्या त्यांच्या पप्पासोबत रिक्षामध्ये आणि श्री पण चढला रिक्षामध्ये. त्यांचे पप्पा सौम्याला रिक्षामध्ये चढवत आहे आणि बसली सौम्या आणि चाललो आम्ही गल्लीतून. डायरेक्ट गल्ली झाल्यावर चौक येत आहे, चौक झाल्यावर हायवा. आणि हो का, किती सगळं पावसामुळं रस्ता सगळं खराब झालं आहे हो, खड्डा खड्डा झाले, खूप म्हणजे खूप खड्डा झालं आहे. आणि इकडं बघा तुम्ही, पुढं गेल्यासारखं पुढं गेले जसं जातो ना तसं पाणीच पाणी पाणीच पाणी आहे बघा. आम्ही लागलो हायवेला. आता हायवेला कुणीच नाही हो, पावसामुळं कंटिन्यू पाऊस चालू आहे म्हणून कुणीच नाही. बाया लोक तर कुणीच दिसेना, गाड्या कधी तर एकदा यायला. एवढा मोठा हायवा आहे ना, तरी पण कुणीच नाही हायवेवर, बघू शकता तुम्ही. आम्ही आलो इथं गणपती बघायला. हो का, किती मस्त मस्त गणपती आहेत दिसायला. खरं तेवढं का म्हणजे आकर्षित गणपती नाही इथं. हो का, सगळीकडे बघितलं आम्ही. इथं श्री, सौम्या, त्यांचे पप्पा वगैरे गणपती बघत होते. आणि इकडं बघा, गणपतीला खडं लावत होते, म्हणजे त्याला गणपतीला डेकोरेशन करत होते, डेकोरेशन करत होते. हो का, सगळं बसून मस्तपैकी. हो का, किती भारी भारी आहेत. खरं आम्हाला का आवडलं नाही इथं गणपती. श्री हे घेऊ ते घेऊ सौम्यासारखा हात लावत होती. आणि इथं आलो आम्ही गणपतीसाठी डेकोरेशन करण्यासाठी फुलझडी आणि माळा वगैरे घ्यायला आलो. आणि खूप म्हणजे खूप महाग सांगत होता ह्यानं भाऊ, तरी पण घेतलोच. इथं लास्टला बघा तुम्ही, तुम्हाला कळेल. हो का, इथं सौम्य पण बघत होती. हो का, किती छान छान फुलं होते. मला तर खूप आवडलं. खरं महाग खूप होते हो, गणपती जवळ आलाय ना म्हणून सगळं महाग झालं. फुलझडी माळा सगळंच महाग केले होते. 4-5 दिवसानंतर आधी विचारलं होतं आम्ही, किती 25 रुपयाला एक सांगितलं होतं, आता डायरेक्ट 35-40 रुपयाला एक सांगत आहे. तर सगळं माळा आहे. हो का, सूर्यफूल किती मस्त आहे, किती रिअल वाटतंय बघा. इकडं सगळं डेकोरेशनचे साहित्य होते. हो का, इकडं फुलझडी गुलाबची अनेक तरा फुलझडी होते बघा. आणि श्री सगळं हे घेऊ ते घेऊ हे घेऊ म्हणून म्हणत होता. आम्ही चाललो रिटर्न गणपती बुकिंग करायला. तिथं पहिल्यांदा बघितलं ना, तिथं पसंत आलं नव्हतं म्हणून दुसरीकडे चाललो आम्ही. हो का, बसली श्री. आणि रस्त्यामध्ये जाता जाता बैलपोळ्याची जयंती निघितलं होतं. हो का, सगळं डॉल्बी वगैरे लावलं होतं.
मला पहिल्यांदा माहीत नव्हतं. मी श्रीच्या पप्पाला विचारलं कोणतं जयंती आहे म्हटलं तर काय तर बसवेश्वर जयंती आहे, म्हणजे बैलपोळाचं येत आहे. आणि इकडं श्रीचे पप्पा बघा ते टोपी घातल्यावर डायरेक्ट कसं दिसते, डाकू आणि दिसते तो का. आणि आम्ही आलो इथं परत, म्हणजे सगळं घेण्यापेक्षा डायरेक्ट डेकोरेशन असलेला मंडप घ्यावं असा विचार होता आमचं. आणि तरी पण ते मंडप कॅन्सल केलं. इथं आम्ही गणपती बुकिंग केलं, फायनल गणपती. हो का, मस्तपैकी इथं सगळी म्हणजे आकर्षित गणपती होती हो, थोडीची होती, आतमध्ये होते गणपती खूप काही. हो का, परत आम्ही आत गेलो, आतलं बघितलं गणपती वगैरे. हो का, इथं आम्हाला एक गणपती पसंत आलं. हा गणपती तुम्ही बघू शकता किती मस्त आहे, किती चमकदार गणपती आहे, किती आकर्षित गणपती आहे. हो का, तुम्ही बघू शकता. तरी पण तुम्हाला मी चेहरा दाखवणार नाही गणपतीचं, डायरेक्ट तुम्हाला सरप्राईज देणार आहे. हो का, इथं आम्ही फुलझडी घेतलं दोन, इथं म्हणजे स्वस्त भेटलं ना थोडंफार. आणि श्रीचे पप्पा घेऊन आले ते, खूप गर्दी होतं हो इथं गावामध्ये आल्यावर. सोलापूर सिटीमध्ये शिरलो ना, नवी पेठ मंगळवार पेठमध्ये, तिथं खूप म्हणजे खूप गर्दी होतं. आणि हो का, हे फुल घेतलं आम्ही गणपती पुढं ठेवायला. अजून श्रीचे पप्पा बघत होते काही काही. आणि आम्हाला भूक लागल्यावर आम्ही आलो हॉटेलला काहीतर खायला, म्हणजे नाश्ता वगैरे करायला. इथं श्रीचे पप्पा, श्री, सौम्या बसले होते. हो का, मस्तपैकी ऑर्डर केलते त्यांचे, त्यांनी गप्पा मारत बसले होते, काय घेऊ अजून काय खाऊ म्हणून. चायनीज वगैरे घेतलं आम्ही, नूडल्स वगैरे घेतलं, खाल्लं. आणि परत रिटर्न आम्ही पहिल्यांदा कुठं गणपतीसाठी डेकोरेशनसाठी माळा वगैरे बघितलं होतं ना, तिथं गेलो आम्ही रिटर्न घेण्यासाठी. तर तिथंच चालू, कारण तिथंच मला खूप म्हणजे खूप पसंत आलं ते सगळं. आणि सगळीकडं विचारलं, चौकशी केलं, त्यांच्यापेक्षा महाग सांगत होते हो. नवी पेठ मंगळवार पेठमध्ये तिकडं सगळीकडं अख्खा सोलापूर सगळं फिरलो आणि परत रिटर्न तिथंच आलो. संध्याकाळ झालं, फिरून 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 टाईम गेलो, 3-4 तास तिथंच गेलं. घरला 9ला गेलो आम्ही. हो का, माळावर तिथंच घेतलं. हा किती घेतलं, 8 घेतलं फुलाची. आणि माळा किती घेतलो आम्ही, 7-8, 8 माळा घेतली. ही 8 घेतली लाल पांढऱ्या कलरची, आणि हा लाल पिवळा, लाल पिवळा घेतलं. आणि फक्त एक कलरचं पिवळा ते पण घेतलं, ते किती 5-5चं आलं पॅकेजमध्ये. आणि हे कमळाचं फूल घ्या म्हटलं तर ते कमळाचं फूल खूप म्हणजे खूप महाग सांगितलं, सोडलं. आणि आम्ही रिटर्न चाललं घरी. आत्ता सगळं आमचे झालं, गणपतीचं डेकोरेशनचं साहित्य वगैरे घ्यायचं झालं, आम्ही चाललो घरला रिटर्न. आणि एवढं पाय दुखत होते ना फिरून फिरून, बापरे बाप. हो का, एवढंच साहित्य घेतलं खरं, अख्खा सोलापूर सगळं फिरलो आम्ही एवढ्या साहित्यासाठी. आणि घरात आल्यावर श्रीचे पप्पा लगेच लाईट सगळं हे करून चेक करून बघत होते. हो का, कसं लागतंय कसं नाही चेक करत होते. आणि देवळासमोर ठेवून चेक करत होते त्यांनी, म्हणजे देवावर कसं लागतंय कसं वाटतंय म्हणून. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय मित्रांनो.